नमस्कार मित्रांनो, माझी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. स्पर्धा परीक्षा म्हणजे नेमकं काय आणि त्याची तयारी कशी करायची हे आपण अगदी सोप्या भाषेत फक्त आणि फक्त 2 मिनिटात समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया तुमच्या यशस्वी प्रवासाची वाटचाल. स्पर्धा परीक्षा म्हणजे सरकारी नोकरी मिळवण्यासाठी घेतल्या जाणाऱ्या निवड चाचण्या, जसे की MPSC, UPSC, banking, railways, police भरती, तलाठी, ग्रामसेवक, SSC इत्यादी. या परीक्षांमध्ये हजारो उमेदवार सहभागी होत असतात, पण संधी मर्यादित असते, म्हणून याला स्पर्धा परीक्षा असे म्हणतात. आता स्पर्धा परीक्षा करताना एकूण 6 मुद्दे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे, ते म्हणजे पुढीलप्रमाणे. 1, तुमचं ध्येय ठरवा. तुम्हाला कुठली परीक्षा द्यायची आहे ते आधी ठरवा. MPSC, UPSC किंवा कोणती भरती परीक्षा द्यायची हे तुम्ही अगोदर ठरवा. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमची पात्रता तपासा. त्या परीक्षेसाठी लागणारी शैक्षणिक अट, वयोमर्यादा आणि इतर अटी तपासा. सिलेबस समजून घ्या. प्रत्येक परीक्षेचा एक ठराविक अभ्यासक्रम असतो, तो व्यवस्थित वाचा आणि समजून घ्या. मूलभूत पुस्तकांपासून सुरुवात करा. NCERTची पुस्तके, राज्य शिक्षण मंडळाची पुस्तके ही बेस तयार करायला खूप उपयुक्त ठरतात. डेली अभ्यासाची सवय, ती म्हणजे दररोज किमान 4-5 तास अभ्यास करण्याची सवय लावा. सुरुवातीला कमी वेळ दिला तरी चालेल, पण त्यामध्ये सातत्य ठेवा. चांगला मार्गदर्शक शोधा. शक्य असेल तर चांगले कोचिंग क्लासेस किंवा यूट्यूबसारखे ऑनलाईन मार्गदर्शक वापरा, जसे की माझी स्पर्धा हे माझं यूट्यूब चॅनल, जे तुमच्या प्रवासामध्ये तुम्हाला मदत करणार आहे. एकदा सुरुवात केली की थांबू नका. छोट्या टप्प्यामध्ये अभ्यास करा. जुन्या प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सोडवा. स्वप्न मोठं ठेवा, पण पावलं सातत्यानं उचला. ही माहिती उपयुक्त वाटली तर अशा उपयोगी टिप्ससाठी आणि दररोज स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी माझी स्पर्धा चॅनलला आजच Subscribe करा. यश तुमचं आहे, फक्त सुरुवात करा. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला इतर कोणत्या विषयावर माहिती हवी असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला Like करा, Share करा आणि मित्रांनो, चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.